प्रथम अर्जुना या गावाचा रहिवासी असून मी नितीन वामनराव जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष या नात्याने जवळपास 2007पासून कार्यरत आहे आणि जवळपास 2009मध्ये आमच्या गावात एक देशी दारूचा परवाना या महिलांकडून एक इलेक्शनद्वारे त्यावेळेस रद्द करण्यात आलेला होता आणि ते देशी दारू तिथून स्थलांतर होऊन तिथून जवळपास 2 वर्षानंतर सलग कमीत कमी 10 ते 15 लोक अवैध दारूचे धंदे उपलब्ध करून गावातली थोडीशी अंमलबजावणीवर हे होत आहे, थोडंसं गुंडागर्दी प्रवृत्तीचे मुली पळणं वगैरे अशा खूप प्रॉब्लेम्स घरगुती चालू आहे. त्याकरता SP साहेबांसोबत आणि कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्याकरिता या महिलांसोबत आलेलो आहे. मागणी म्हणजे याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा, नाही तर रास्ता रोको करण्याचे आम्ही निदर्शनं पण सुद्धा दिलेले आहे.
मी अर्जुना गावामधून सरपंच या नात्याने आले आणि गावातील दारूबंदीसाठी म्हणून प्रमुख आम्ही इथं आलेलो आहोत. कारण की आमच्या गावामध्ये दारूचा एवढा प्रमाण वाढला आहे की या दारूमुळे प्रत्येकांच्या घरी म्हणजे सण वार हे ते पद्धतशीर म्हणजे महिला दिवसभर काम करतात, हे करतात आणि संध्याकाळी माणसं घरी पिऊन येतात. धड ना जेवायला भेटते लेकरं बाळांना आणि बायांना सुद्धा नाही. त्यामुळे आम्हाला दारूबंदीसाठी म्हणजे आम्ही प्रयत्न करायसाठी इथं मागणी मागासाठी आलेलो आहे.
पूर्ण गावातली दारू चालू आहे. पहिलं 6 वर्ष दारूबंदी झाली, आता नाही का पूर्ण चालू केले, देशी गावठी पूर्ण गावातलीच दारू आहे. आमचे मुलं काम करते आणि दारू पिते आणि ते दारूवाल्याच्या घरी जाते, आम्हाला कल्ला करते, मारमोदाड करते. आम्हाला दारूबंदी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.